मनपाच्या कनिष्ठ लिपिकाला 15 हजारांची लाच घेताना चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. तक्रारदार हे चंद्रपूर येथील रहिवासी आहेत. त्यांनी चंद्रपूर महानगरपालिका अंतर्गत स्वतःचे नाव व मुलाचे नाव 2 फ्लॅट घेतले. या मालमत्तेवर त्याचे व मुलाचे नाव भोगवटदार म्हणून समाविष्ट करण्यासाठी तक्रारदार यांनी महानगरपालिका झोन क्रमांक 1 संजय गांधी बिल्डिंग चंद्रपूर येथे अर्ज दिला. दरम्यान करलिपिक फारुख अहमद मुश्ताक अहमद शेख यांनी तक्रारदार यांना दोन्ही मालमत्तेवर भोगवटदाराचे नाव समाविष्ट करून देण्यासाठी 15 हजारांच्या लाचेची मागणी केली. तक्रारदार त्यांना आरोपी फारुख अहमद मुश्ताक अहमद शेख यांना लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे तक्रार दिली. या तक्रारीवरून आरोपी फारुख अहमद मुश्ताक अहमद शेख यांना सापळा रचून लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली.